नमस्कार. कवितेचे शीर्षक आहे सुख पेरणं. आयुष्याच्या जमिनीवर जे पेरशील ते उगवेल, मग तू सुख पेरणा. आयुष्याच्या जमिनीवर जे पेरशील ते उगवेल, मग तू सुख पेरणा. दुःखाचा नांगर चालवावा लागतो कधीकधी, दुःखाचा नांगर चालवावा लागतो कधीकधी, तो चालवून मशागतच तू कर ना. कोरडी पडली जमीन जर तुझी ती, भावनांचा ओलावा त्यात भर ना. वाढावं तुझं पीक म्हणून मेहनत घेताना, टिकावं मातीत पोषण म्हणून नैतिकतेचं खत तू टाक ना. अविचारी नकारात्मक तण फोफावण्याआधीच विचारांच्या विळाने कापून तू टाक ना. राग, व्यसन, आळस इत्यादी कीड लागतील जर पिकाला, विचारांच्या विळ्याने कापून तू टाक ना. सुखाच्या मग त्या पिकाची साठवणूक जेव्हा करशील, दीर्घकाळ त्याला तू टिकवूनही ठेव ना. आयुष्याच्या जमिनीवर जे पेरशील ते उगवेल, मग तू सुख पेरणा, मग तू सुख पेरणा.